नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. देशातील महिला आणि बालकांच्या पोषण आणि शिक्षणाला प्राधान्य देणार केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांची B News ला विशेष मुलाखत. हृदय शस्त्रक्रिया विभागातील भ्रष्टाचार, औषध खरेदी आणि स्त्री भ्रूण हत्या या विषयावर ठाकरे शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडून cpr प्रशासन धारेवर. यंदाच्या साखर हंगामात 10 लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकारची परवानगी. साखर उद्योगाला मोठा दिलासा. इथेनॉलच्या निर्मितीसाठी शासनाचा 28 रुपये दराचा तांदूळ 22 रुपये 50 पैसे दरानं देण्याचाही निर्णय. 20,000 रुपयांची लाच घेताना गडहिंग्लज इथल्या स्वराज्य हॉस्पिटलमधील डॉक्टर अजित पाटोळे आणि पंटर इंद्रजित पाटोळे यांना रंगेहात पकडलं. आणि शेअर बाजारात सुपर मंडे, सेन्सेक्स पोहोचला 77,073 वर. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 2.86 लाख कोटी रुपयांची वाढ.